गेल्या काही दिवसांपूर्वी nashik शहरातील पंचवटी भागामध्ये सर्वत्र जगप्रख्यात असलेले कपालेश्वर मंदिर आणि त्याच मंदिरात दानपेटीतील पैशांच्या वादावरून हमरी तुमरी व शिवीगाळ केल्याचा धक्कादायक प्रकार सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून समोर आला होता. त्यामुळे कपालेश्वर महादेव मंदिर प्रशासनाची प्रतिमा मलिन झाल्याचे समोर आले होते. त्याच अनुषंगाने ट्रस्ट प्रशासनाने पत्रकार परिषद आयोजित करून स्पष्टीकरण दिले आहे. त्यांनी सांगितले, मंदिर परिसरात दोन दानपेटी असून ट्रस्ट प्रशासनाची वेगळी दानपेटी आहे आणि ज्या दानपेटीवरून पैशाचा वाद झाला त्या गुरव परिवारातील सदस्य आणि काही मंडळी हे नेहमीच त्या दानपेटीच्या पैशावरून वाद करत असतात. अनेक वेळा ट्रस्ट प्रशासनातील पदाधिकारी, कर्मचारी यांना देखील गुरव यांनी धक्काबुक्की, शिवीगाळ केल्याचा प्रकार घडला होता. त्याबाबत पोलीस प्रशासनाला तशी तक्रार दाखल केली होती. म्हणून मंदिरात घडलेला प्रकार निंदनीय असून त्यामुळे कपालेश्वर मंदिराची प्रतिमा मलिन झाली आहे. त्याबाबत ट्रस्ट प्रशासन समितीने दिलगिरी व्यक्त केली आहे. परंतु मंदिर प्रशासनाची जी दानपेटी आहे ती वेगळी आहे, त्यामुळे कोणीही संभ्रम करून घेऊ नये. तसेच येणाऱ्या काळात मंदिर प्रशासन समितीने एक वाडा विकत घेतला असून त्यासाठी मंदिरात भाविकांसाठी अजून नवनवीन उपाययोजना केल्या जातील, असे देखील या पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. या पत्रकार परिषदेत कपालेश्वर विश्वस्त महामंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षय कलंत्री, सचिव ॲडव्होकेट प्रशांत जाधव, विश्वस्त मंडलेश्वर काळे, विश्वस्त सौ श्रद्धा दुसने कोतवाल आदी उपस्थित होते.
गुरुवारी संस्थान श्री कपालेश्वर महादेव मंदिर येथे 5 गुरव परिवारांमध्ये झालेल्या वादासंदर्भात आज संस्थांच्या वतीने भूमिका स्पष्ट करण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती. सदरील प्रकाराची आम्ही संस्थांच्या वतीने निषेध व्यक्त करतो. त्याचप्रमाणे भाविकांना झालेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि हे जे असे प्रकार आहेत हे कोणत्याही परिस्थितीत तिथे खपवून घेतले जाणार नाही. तिथली शांतता आणि सुव्यवस्था कोणत्याही प्रकारे अबाधित झालेली संस्थांच्या वतीने सहन केले जाणार नाही. या संदर्भात आम्ही माननीय धर्मादाय आयुक्त कार्यालय, त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त कार्यालय येथे या संदर्भात, या घटनेसंदर्भात सातत्याने पाठपुरावा करत होतो आणि आत्ताही तातडीने पाठपुरावा केलेला आहे. आणि या सर्व प्रकारांमध्ये यांना आळा घालण्यासाठी अतिशय कठोर आणि कडक स्वरूपाची कायदेशीर कारवाई केली जाणार आहे आणि यामध्ये कोणाचीही गय केली जाणार नाही हे मी संस्थांच्या वतीने स्पष्ट करू इच्छितो.
कालचा जो कपालेश्वर मंदिरामध्ये प्रकार जो घडलेला आहे गुरुवांचा, तो आपण सगळ्या nashikच्या नागरिकांनी, भक्तगणांनी पाहिलेला आहे. या निमित्ताने असं सांगावंसं वाटतं की ती जी आतली जी पेटी आहे ती काही कारणामुळे तिथे आत राहून गेली आणि ती गुरव त्याच्यावरती हक्क सांगतात आणि ते 5-6 फॅमिली जे हक्काने मारामारी करतात ते आपण डोळ्यांनी बघितलेले. काल मोठा प्रकार झाला त्याबद्दल.
आणि आमच्या ट्रस्टची जी पेटी ती दांडीच्या बाहेर आहे. त्या दांडीच्या पेटीच्या बाहेर जी पेटी, त्या पेटीत पैसेच पडून न देण्यासाठी त्यांनी विडा उचलला. प्रत्येक वेळा ते हात धरून धरून लोकांना आतली पेटी टाकता यायचे. आपल्याकडे व्हिडिओसुद्धा आहेत, पाहिजे असतील तर. आमच्या CCTV अनेक वेळा आले की हातात हात धरून धरून लोकांना आतल्या पेटीत पैसे टाकायला लावतात आणि त्याच्यावर मारामारी पण करतात. तर माझं जनतेला आव्हान आहे, जनरल भक्तांना, की मंदिराकरता जर तुम्ही पैसे टाकता, ट्रस्ट करता पैसे टाकता किंवा देवाकरता पैसे टाकता, मग ते सध्या चुकीच्या जागेवर जातात आणि हे असं मारामाऱ्या करतात. त्याचा काय काय वापर होतो, कुठलं रेकॉर्ड आहे, किती अकाउंट आहे, किती इन्कम टॅक्स भरला, हा तर विषय बाजूलाच राहिला. ते आता ते सगळं होईल, चौकशी आज चालू आहे त्यांची त्याबाबत. तर दरम्यानच्या काळामध्ये मधल्या आता आम्ही ट्रस्टने आता आमच्या नवीन बॉडीनी नवीन एक जागा विकत घेतली मंदिराच्या लगतची, जी गरज होती आमची फार वर्षापासून डिमांड आहे आणि ती गरज होती, ती आता आमच्या नवीन कमिटीने धाडस करून मोठं म्हणजे मोठं धाडस करून आम्ही तो वाडा विकत घेतलेला आहे. पैशाची गरज आम्हाला जास्त आहे त्यांच्यापेक्षा. त्यांना पण काय असेल तर आम्ही पगार देऊ भविष्यात देण्याची तरतूद याच्यात कोर्टामध्ये आम्ही ते दाखल केलेलंच आहे. परंतु दरम्यानच्या काळामध्ये ट्रस्टच्या पेटीमध्ये जनतेने पैसे टाकावे असं मी सगळ्यांना आवाहन करतो. आणि QR code पण आहे आजकाल आता, म्हणजे कारण का इथे चोऱ्या माऱ्याच खूप होतात. ट्रस्टच्या नावावरती लोक पैसे गोळा करतात, पावत्या फाडतात, काय काय करतात आणि देवाच्या नावावरती नाही नाही ते करतात. मूळ ट्रस्ट बाजूलाच राहतं आणि ट्रस्टच्या बाजूकडे पैसे नाही येतात, ते भलतीकडे जातात. तर QR code आहे, आमचं अकाउंट आहे, सगळं आहे, पावत्या फाडल्या जातात. तर प्रॉपर ठिकाणी लोकांनी दान करावं. आणि आमची जी ट्रस्टची पेटी जी बाहेरच्या दांडीच्या बाहेर वाटल्यास आता आम्ही ती मोठी पेटी लावण्याचं पण आमचं नियोजन आहे थोडंसं, तर त्या पेटीतच पैसे टाकावे, म्हणजे मग ती प्रॉपर ठिकाणी जातील. सध्या आम्हाला ट्रस्टला पैशाची गरज आहे.
सर्वप्रथम मी nashik शहरातील व जिल्ह्यातील तमाम शिवभक्तांची दिलगिरी व्यक्त करतोय की कालचा झालेला प्रकार अत्यंत खेददायक आहे. नक्कीच भाविकांच्या मनामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. या ठिकाणी जे पाच परिवार देवाची सेवा करतात असे म्हणून देवाच्या दारात आलेलं मोठं दानपेटील दान आपल्या घरी नेतात. काल त्या दानामुळेच मोठा वाद झालेला आहे आणि त्या दानाचं रूपांतर मारामारीत पोहोचलेलं आहे. आपण जर त्या व्हिडिओमध्ये बघितलं तर पप्पू गाडे याची जी साली आहे गोस्वामी, त्या महिलेने एका वकिलाचे केस ओढलेले आहेत आणि पप्पू गाडेचा जो मुलगा आहे त्याने बादली घेऊन एका वकिलाला मारायला घेतले आहे. म्हणजे या ठिकाणी नक्कीच गुन्हेगारी प्रवृत्तीला खत घातलं जातं आहे. पप्पू गाडे आणि त्याचा मुलगा या ठिकाणी एक वर्षापासून आम्ही आल्यापासून दादागिरी करतो आहे. त्यांनी मागच्या वेळेला जे आमचे तत्कालीन अध्यक्ष आहे काळेसाहेब, त्यांनाही मारण्याचा या ऑफिसमध्ये येऊन प्रयत्न केला होता. त्या संदर्भात आम्ही पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. दुसरं, पुन्हा त्यांनी श्रावण मासामध्ये डुप्लिकेट I card संस्थेच्या नावाने छापले होते, त्या संदर्भात आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. असं गुन्हेगारी प्रवृत्ती करून या ठिकाणून देवाच्या दारात जो येणारा पैसा आहे त्याच्यामार्फत आपला घरप्रपंच चालवणे आणि या ठिकाणी दादागिरी करणे, ट्रस्टचे कर्मचारी असेल त्यांना वेळोवेळी दमदाटी करणे, किंवा पैशांचा अपहार करणे या गोष्टीच या ठिकाणी चालवले. बऱ्यापैकी भाविकांना देवापर्यंत दर्शनाला जाऊ दिलं जात नाही. खूप लोकांना, खूप महिलांना या ठिकाणी अडवलं जातं. मग हे जे भाविक आलेले आहेत हे काही ट्रस्ट कार्यालयात आलेले नाहीत किंवा हे कुठल्या माणसाच्या घरी आलेले नाही. मग तुमचा अधिकार काय आहे की तुम्ही या ठिकाणी आलेल्या भाविकाला देवाच्या दर्शनापासून लांब ठेवणे किंवा त्या ठिकाणी जाऊ न देणे? फक्त आपल्या मर्जीच्याच लोकांना त्या ठिकाणी जाऊ देतात. कपालेश्वर महादेव मंदिरामध्ये सोहळं नेसून बऱ्याच लोकांकडनं पैसे घेतलेले आहे आणि त्या लोकांना मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश दिलेला आहे. मग इतर लोकांना आपण जाण्यापासून का अडवतो आहे? या सर्व गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. माझी nashik शहर पोलीस आयुक्त असतील किंवा पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस असतील, या सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी आपण संबंधित हेमंत उर्फे पप्पू पद्माकर गाडे याच्यावर कायदेशीर प्रक्रिया राबवावी आणि याला या ठिकाणून हद्दपार करावे, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये या कपालेश्वर संस्थांचे किंवा कपालेश्वर देवाचे नाव कुठेही खराब होणार नाही किंवा भाविकांमध्ये कुठल्या प्रकारचा संभ्रम निर्माण होणार नाही आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी सर्व सण उत्सव साजरे केले जातील.
Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.